हे बघा मित्रांनो, गोनस साप आहे. आवाज बघा कसा करायलाय. बघा, कुकरची शिट्टी आम्ही म्हणतो. पूर्ण फुल अटॅक पोझिशन मध्ये आहे आणि आवाज ऐका त्याचा कसा आहे. जवळजवळ जसं कॅमेरा जायलाय तसं, किंवा मी जरी जायले तर आवाज करायलाय. आता त्याला आपण काठीनं हलवूया, म्हणजे तो आपल्या ठिकाणी निघून जाईल. अजून जरा जास्तच मंडल घालून बसायलाय तो. जरा मित्रांनो, ह्याचा आवाज हा असा असतोय, बघू शकता. कधी कधी घुबड सुद्धा असा आवाज करतोय आणि कधी कधी टायर पंक्चर झाल्यावरती सुद्धा असा आवाज येतोय. पण हा बघू शकता, विशिष्ट प्रकारचा असा आवाज करतोय कुकरच्या शिट्टीप्रमाणे आणि असा मंडल घालून बसलाय. तर बरेच बरेच वेळेला लोक फक्त याच्या आवाजामुळेच अलर्ट होतात, म्हणजे साप आहे म्हणून. तर आपण याला असं सरळ सोडूया. जा बाळा. तरी तो जात नाहीये. म्हणजे हा हे बघा, फार रागीट साप आहे. त्याला आपण सोडूया. तो त्याचा तो निघून जाईल, जात नाहीये म्हणजे रागीट आहे फार. आणि